चरणी लक्ष लागो रे बाळकृष्णा, चरणी लक्ष लागो रे बाळकृष्णा, चरणी लक्ष लागो रे. कीर्तन संगे रंगात देव लागो रे, कीर्तन संगे रंगात देव लागो रे बाळकृष्णा, चरणी लक्ष लागो रे बाळकृष्णा, चरणी लक्ष लागो रे. स्वरूपी मन हे लाविला सौख्य आम्हा हो, स्वरूपी मन हे लाविला सौख्य आम्हा हो. काम क्रोधादिक जाती निज धाम हो, काम क्रोधादिक जाती निज धाम हो. बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे, बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे. सारा सार बदलिता सद्गुरुराया हो, सारा सार बदलिता सद्गुरुराया हो. मंगलधाम जीवन नगरी पाया हो, मंगलधाम जीवन नगरी पाया हो. बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे, बाळकृष्ण चरणी लक्ष लागो. सद्रूप चिन्मय नारायण रूप घ्यावो, सद्रूप चिन्मय नारायण रूप घ्यावो. तन्मय होनी बलवंत प्रेमे गाऊ हो, तन्मय होनी बलवंत प्रेमे गाऊ हो. बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे, बाळकृष्ण चरणी. राजा राम राम चरणी लक्ष रे. सीताराम राम चरणी रक्षा लाभो, चरणी रक्षा लाभो, चरणी रक्षा लाभो. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जानकी जीवन राम नाम, सुंदर माधव हे घनश्याम. जानकी जीवन राम नाम, सुंदर माधव हे घनश्याम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की. भाव भक्तांचा स्वधर्म निष्ठावंत भाव, भक्तांचा स्वधर्म निष्ठावंत भाव, भक्तांचा स्वधर्म निर्धार हे वर्मा, चुको नये, निर्धार हे वर्मा, चुको नये, चुको नये, निष्ठावंत भाव.
निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहू नये आस आणि कांची, पाहू नये आस आणि कांची, निष्ठावंत भाव. तुका म्हणे कोणी नाही ऐकिला, तुका म्हणे कोणी नाही ऐकिला, नाही उपेक्षिला ऐसा कोणी, नाही उपेक्षिला ऐसा कोणी. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुको नये, निर्धार हे वर्म चुको नये. निष्ठावंत भाव, निष्ठावंत भाव, निष्ठावंत भाव. राजा रामचंद्र भगवान की जय. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझी उत्पत्ती किती, बुद्धिहीन अल्पमती सरगी सरकसे. अनेन प्रियताम देव भगवान जानकीपती, श्रीरामचंद्र पूर्वेषाम अस्माकं कुलदैवतम. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. भक्तवत्सल प्रभू श्री रामराय आणि समोर असणारे पांडुरंग आणि या भागामध्ये असणाऱ्या सर्व देवी देवता व माझे श्री गोंदवलेकर महाराज यांना श्रद्धापूर्वक वंदन करते. आणि आपण सर्व श्रोतृवर्ग महेशाच्या मूर्ती आपणा सर्वांच्या हृदयस्थ बसणाऱ्या आत्मारामास वंदन करून आजच्या निरूपणास आपण सुरुवात करूया. श्रावण मास आणि आवडणारा महादेवाला असा हा लाडका महिना महादेवांचा, आणि त्यात आता पौर्णिमा लागली आज, त्यामुळे अतिशय पावन असा असणारा आजचा दिवस. आणि या पावन पवित्र दिवसामध्ये मला ही पांडुरंगांसमोर सेवा करायला मिळाली हे माझ्या आधी तरी परमभाग्य असं समजते. आणि आपण सर्वजण माझी सेवा गोड मानून घ्याल ही आशा करून मी आज आपणासमोर उभी आहे. आज संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा अभंग आज आपण निरूपणाकरता घेतलाय. तर या अभंगामध्ये आपल्याला जगद्गुरु काय सांगणार आहेत बघा, कारण सांगणाऱ्यांचा अधिकार सुद्धा आपल्याला कळावा लागतो. तुकाराम महाराज म्हणलं की आपल्याला एक डोळ्यासमोर मूर्तीच येते. आपण फोटो पाहतो की गळ्यामध्ये एक वीणा, हातात फक्त चिपळ्या आणि टाळ, एवढंच भांडवल हो, एवढंच भांडवल. आणि फक्त मुखामध्ये काय असेल तर त्या माझ्या पांडुरंगाचं सतत नाम. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, एवढंच भांडवल आमच्या तुकाराम महाराजांकडे होतं. आणि तरी सुद्धा तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले.